नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण समोर असतात, तेव्हा सागर हा मुक्ताच्या बाजूने सर्वांसमोर बोलत असतो. तेव्हा मुक्ता ही सागरला बोलते की तुम्हाला शिक्षा द्यायची आहे ना, ह्या कार्तिकला द्या. तेव्हा मात्र ही इंद्रा सर्वांसमोर बोलते की ह्या देवमाणसाचं नाव घेतेस का तू? अगं ह्या माणसासारखा माणूस नाही. आणि खुशाल बोलते की याला शिक्षा द्या. तेव्हा मात्र मुक्ताला इंद्रा बोलते की तू जर ह्या देव माणसाचे नाव घेतले ना तर माझ्यासारखं वाईट दुसरं कुणी असणार नाही बरं का, असे पण ही इंद्रा कोळी ह्या बिचाऱ्या मुक्ताला धमकावते. तेव्हा मात्र सागर हा बोलतो की एक मिनिट, नेमकं काय घडला प्रकार तो मला तुम्ही सांगा. त्यानंतर हा सागर या स्वातीला विचारतो की स्वाती तू मला सांग काय झालं, परंतु स्वाती ही काही बोलत नाही. त्यानंतर सागर हा आपल्या आईजवळ जातो आणि आईला विचारतो की आई नेमकं काय झालं, तर आता ही इंद्रा कोळीसुद्धा काही बोलत नाही. त्यानंतर आता सागर मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताला विचारतो की मुक्ता सांग मला काय झालं ते. त्यानंतर मुक्ता ही बोलते की ज्यावेळेस घरामध्ये कुणी नव्हते त्यावेळेस ह्या माणसाने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मी संध्याकाळीसुद्धा घरी आले तेव्हासुद्धा ह्या माणसाने माझ्यावर खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, असे सर्व काही ही मुक्ता या सागरला सांगते. ते ऐकून लकी आणि सागर या दोघांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर ही मुक्ता बोलते की सागर हे काही एकदा झालेलं नाही आहे. ज्यावेळेस मी त्या दिवशीसुद्धा अशीच घरी आले होते, काळोख होता, त्यावेळेससुद्धा मला ह्या कार्तिकने अशीच घट्ट मिठी मारली होती, असे पण ही मुक्ता या सागरला सांगते. तेव्हा ते बोलले की मला वाटलं स्वातीच आहे, सॉरी बरं का, असे ते मला म्हणाले होते, परंतु नाही, त्यांनी मला माहीत होतं की मीच आहे तरीसुद्धा मिठी मारली, असे पण ही मुक्ता आता सर्वांसमोर सांगते. तेव्हा कार्तिका खाली बघत असतो. तेव्हा मात्र हे सर्व ऐकून इंद्रा कोळी ही या मुक्तावर खूप भडकते आणि बोलते की काय गं, लाज नाही वाटत का तुला थोडीशी या देव माणसावर असे आरोप करायला? हे बघ तुला मी काय सांगते. तेवढ्यामध्ये स्वातीसुद्धा बोलते की मी पण माझ्या कार्तिकच्याच बाजूने आहे, कारण कार्तिकवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. कार्तिक हा कधीच असं वागू शकत नाही, त्यामुळे तू मला जे काही सांगितलं आहे ना ते सर्व तुझे खोटे आरोप आहेत, असे सुद्धा स्वाती ही सर्वांसमोर बोलते. तेव्हा मात्र मुक्ता तर तोंडालाच हात लावते. दुसरीकडे आता सर्वजण खूपच बोलत असतात, तेव्हा सागर हा सर्वांना शांत करतो आणि मुक्ताला बोलतो की मुक्ता तुम्ही मला ह्या गोष्टी अगोदर का सांगितल्या नाहीत? एकतर अगोदर घरामध्ये वातावरण चांगलं नव्हतं, मला काही वाटलं की हे जर मी सर्वांना सांगितले तर घरामधील असणारे वातावरण पूर्णपणे गढूळ होऊन जाईल, स्वातीताईंना काय वाटेल, या सर्व गोष्टींचा मी विचार केला. आज जर तो विचार मी केला नसता तर माझ्याकडून एवढी मोठी चूक झालीच नसती, असे पण ही मुक्ता सर्वांसमोर बोलते. मात्र ज्यावेळेस मुक्ता हे सर्व बोलत असते त्यावेळेस स्वाती लगेच मुक्तावर धावून येते आणि मुक्ताच्या एक जोरात कानाखाली देणार, तेवढ्यामध्ये हा सागर समोर येतो आणि ह्या स्वातीचा हात जोरात पकडतो आणि बोलतो की काय गं स्वाती, तुला मुक्तावर हात उचलण्याचा अधिकार कुणी दिला? त्यांच्यावर हात उचलण्याचा अधिकार कुणाचाच नाहीये. स्वाती लगेच बोलते की काय रे, ह्या काल आलेल्या मुलीवर तू एवढा विश्वास ठेवतोस का? अरे लहानपणापासून मी तुझी बहीण आहे, माझ्यावर विश्वास नाही का?
ती जशी तुझी बायको आहे ना तसा हा सुद्धा माझा नवराच आहे असे पण ही सागरला स्वाती बोलते. खूप दिवसांपासून मी संसार करते त्याच्याबरोबर, तो कधीच असं वागणार नाहीये असे स्वाती ही रडतच सागरला सांगते. तेव्हा मुक्तासुद्धा रडतच या स्वातीला सांगते, अहो तुमचा हाच गैरफायदा ह्या माणसाने उचललाय, बोला आता, असे मुक्ता या स्वातीला बोलते. तर इंद्रा कोळी हे सर्वजण या सागर मुक्ताकडे बघतात. हा कार्तिक लगेच बोलतो की नाही, माझ्यावर हे सर्व खोटे आरोप लावण्यात आले आहेत, मी असा नाहीच आहे, या सर्व खोटं बोलतात. तेव्हा आता मुक्ता बोलते की बंद करा तुमची ही नाटकं, तुम्ही फक्त स्वाती ताईंच्या आणि मम्मीच्या विश्वासाचा फायदा उचलला, परंतु आता तुमचा खरा चेहरा सर्वांसमोर आणला आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही नाटकं बंद करा असेही मुक्ता सर्वांसमोर या कार्तिकला बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ही मुक्ता खूप रडत असते आणि ह्या सागरला सांगते की सकाळी सुद्धा यांनी माझ्या रूममध्ये येण्याचा प्रयत्न केला होता, किती दिवस मी असा त्रास सहन करणार असे पण मुक्ता ह्या सागरला रडतच बोलते. मुक्ता पुढे बोलते की माझ्या क्लिनिकमध्ये जी आरती नावाची मुलगी आहे ना, तिलासुद्धा त्रास देणारा हा नीच कार्तिकच होता, हे सुद्धा मला आज कळले असे पण ही मुक्ता सर्वांसमोर बोलते. आता हा प्रसंग ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मी क्लिनिकमधून आल्यानंतर असं ठरवलं होतं की सर्वांना हे सर्व काही सांगायचं, परंतु ज्यावेळेस मी घरी आले त्यावेळेस ह्या माणसाने पुन्हा सुद्धा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्या एक कानाखाली मारली तेव्हा हा माणूस खूप चवताळला असे पण ही मुक्ता या सर्वांसमोर सागरला सांगते. मुक्ता ही बोलते की हे बघ सागर, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी खोटं बोलत नाहीच आहे. त्यानंतर मित्रांनो आता सागर लगेच या कार्तिक समोर जाऊन उभा राहतो. त्यानंतर हा सागर बोलतो की अगं मुक्ता, परंतु तू पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करायची ना. तेव्हा ही मुक्ता बोलते की मी त्यासाठीच पोलीस स्टेशनला गेले होते, परंतु माझ्या आधी तिथे आरती आली होती. त्यानंतर आता ही मुक्ता या पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि मुक्ता ही बोलते की मी आहे मुक्ता कोळी, मला कंप्लेंट नोंदवायची आहे, परंतु आरतीसुद्धा जवळ उभी असते. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की अहो तुम्हालाच आम्हाला जेलमध्ये टाकायचं आहे, तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आली आहे. तेव्हा मुक्ता बोलते की कोण करेल माझ्या विरुद्ध कंप्लेंट. तेव्हा हे लगेच इन्स्पेक्टर बोलतात की यांनीच केली. तेव्हा ही मुक्ता बोलते की आरती तू केली का कंप्लेंट माझ्या विरुद्ध, तर आरती काही बोलत नसते. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हीच यांना कामावर गेल्यावर मारहाण करतात, त्यामुळे त्यांनी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट नोंदवली आहे. तर ही मुक्ता बोलते की नाही नाही हो, तुम्ही असं काय बोलताय, मी कशाला ह्या मुलीला मारेल, आणि मी जर ह्या मुलीला मारहाण केली असती तर मी स्वतःहून पायी चालत या पोलीस स्टेशनला आलेच नसते. अगं आरती बोल तू प्लीज काहीतरी, असे पण ही मुक्ता या आरतीला बोलत असते, परंतु मित्रांनो ही आरती गप्पच असते. त्यानंतर इन्स्पेक्टर हे लेडीज कॉन्स्टेबलला ह्या मुक्ताला आतमध्ये टाकण्यासाठी सांगतात. त्यानंतर इन्स्पेक्टर ह्या मुक्ताला बोलतात की तुमच्यापासून यांना आणि यांच्या आईला धोकासुद्धा आहे, मग तुम्ही असं काय करताय, असे पण इन्स्पेक्टर ह्या मुक्ताला बोलतात. तर मुक्ता ह्या आरतीला बोलते की अगं आरती तू हे काय करतेस, काय खोटं बोलतेस, काय केलं मी तुला. त्यानंतर आता हे इन्स्पेक्टर ह्या मुक्ताला पुन्हा जेलमध्ये टाकण्यासाठी सांगतात. हा सर्व घडलेला प्रकार मुक्ता ही या सागरला सर्वांसमोर बोलते.
त्यानंतर हा कार्तिक लगेच मोठमोठ्याने टाळ्या वाजवू लागतो आणि बोलतो की ही तर वहिनी तुम्ही खूप मोठी स्टोरीच बनवली हो. तेव्हा हा सागर लगेच या मुक्ताकडे बघतो. तर मुक्ता बोलते की अहो ही स्टोरी नाही आहे, जे सत्य आहे तेच सत्य मी सांगते. एवढ्यामध्ये बापू बोलतात की अहो जावई बापू, मुक्ता अशी कशी खोटे बोलेल, काय भेटणार आहे तिला खोटं बोलून. ही इंद्रा कोळी लगेच या बापूंजवळ येते आणि बोलते की अहो आपले ते जावई आहे, तुम्ही त्यांना असं काय बोलताय. तेवढ्यात कार्तिक बोलतो की मी त्यामुळे शांत होतो की मला ऐकायचं होतं की मुक्ता वहिनी अजून किती खालच्या थराला जाऊन अजून काय काय बोलणार आहे, म्हणून मी शांत होतो, असे हा कार्तिक सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर हा कार्तिक बोलतो की खरोखर मुक्ता वहिनी तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत, त्यामुळे मी शांत होतो, परंतु त्या उपकाराची फेड मला अशी करून घ्यायची नव्हती, असे पण हा कार्तिक बोलतो. तर स्वाती खाली बघत असते. तर आता हे महादेव कोळी या कार्तिकला बोलतात की अहो जावई बापू तुम्ही काय बोलताय, तुम्हाला शोभतं का हे. त्यावर आता स्वाती लगेच आपल्या वडिलांजवळ जाते आणि बोलते की बाबा तुम्ही काय बोलताय, माझे मिस्टर जे बोलतात तेच बरोबर आहे, तुम्ही ह्या मुक्ताची कसली बाजू घेताय, असे पण ही स्वाती आपल्या बाबांना बोलते. पुढे असं बघायला मिळतं की मुक्ता ह्या कार्तिकवर खूप भडकते आणि बोलते की किती नालायक वृत्तीचा माणूस आहे हा, स्वतःच्या चुकीचे शिंतोडे झाकण्यासाठी माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडायला निघालास का हा नालायक माणूस, असे पण मुक्ता आता या सर्वांसमोर कार्तिकला बोलते. कार्तिक हा बोलतो की वहिनी तुम्ही तर खूप कमाल ॲक्टिंग करता हो, कारण एखाद्याला खरंच खूप खरं वाटेल असं बोलताय हो तुम्ही, असे कार्तिक या मुक्ताला बोलतो. त्यानंतर आता ही मुक्तासुद्धा खूप रडत असते आणि सागरला बोलते की सागर प्लीज तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. त्यानंतर आता हा सागर या कार्तिकला बोलतो की तुम्ही जे काही खरं बोलता ना त्याबद्दल काही प्रूफ आहे का तुमच्याकडे. तर हा कार्तिक लगेच आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि बोलतो की तुम्हाला प्रूफ हवा आहे ना, मग हा घ्या प्रूफ. तर मुक्ता ही कार्तिककडे बघते. मित्रांनो हा कार्तिक आता त्या मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती जे चॅटिंगचे मेसेज आलेले असतात की कार्तिक तुम्ही कुठे आहात, मला भेटायला येऊ शकता का, असे खूप काही चॅटिंग या कार्तिकने आता या सागरला दाखवलेली असते. आणि मित्रांनो आता खरोखर कार्तिकला सुद्धा हे मुक्तानेच मेसेज केले आहे तसे वाटू लागते. तर मुक्ता बोलते की नाही सागर, मी कुठलेही मेसेज केलेले नाही आहे. त्यावर आता ही स्वाती सागरला बोलते की बसला ना विश्वास, आता कार्तिक कसा आहे तो. स्वाती या मुक्ताजवळ येते आणि बोलते की काय गं आता कशी गप बसली, बोल ना आता, का दातखिळी बसली तुझी, माझा कार्तिक खरा आहे आणि तू त्याच्यावर असे घाणेरडे आरोप करायला निघालीस का, असे पण ही स्वाती ह्या मुक्ताला बोलते. तर सागर आता टेन्शनमध्ये येतो. तेव्हा बापू बोलतात की नेमकं कोण खरं बोलतो आणि कोण खोटं बोलतं. तर मुक्ता बोलते की बापू मी जे काही बोलते ते खरंच बोलते. त्यानंतर ही मुक्ता सागरजवळ येते आणि सागरला बोलते की सागर मी खरंच बोलते. त्यानंतर स्वाती ही लगेच या मुक्ताला गप्प बस असे बोलते. तेवढ्यामध्ये हा कार्तिक लगेच या स्वातीजवळ येतो आणि बोलतो की अगं स्वाती, मी हिच्या कुठल्याच मेसेजला प्रतिसाद दिलेला नाही आहे, तू तरी माझ्यावर विश्वास ठेव. तर स्वाती बोलते की कार्तिक माझा तुझ्यावर विश्वास आहे. त्यानंतर हा कार्तिक लगेच या मुक्ताला बोलतो की हे बघा मुक्ता वहिनी, मी तुमच्याकडे आजपर्यंत कसली अपेक्षा ठेवली नव्हती आणि माफ करा मी तुमच्या कुठल्याही अपेक्षा आज पूर्ण करू शकलो नाही, त्याबद्दल सुद्धा मी माफी मागतो, असे हा नालायक कार्तिक या सर्वांसमोर या मुक्ताची हात जोडून माफी मागतो. तेव्हा मात्र मुक्ता कार्तिकला बोलते की बास करा तुमची ही नाटकं, देव वरून बघतोय याची तरी थोडीशी लाज बाळगा. अहो सागर हा माणूस पूर्णपणे खोटं बोलतोय, खूप हुशारीने बोलतोय असे मुक्ता ह्या सागरला सांगते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.